हॅलो, नमस्कार. या चॅनलवर मी आज तुमचं स्वागत करते. आज आहे व्हॅलेंटाईन्स डे. आज आपण स्वतःवर प्रेम करूया. स्वतःवर प्रेम करणं म्हणजे नेमकं काय? स्वतःवर प्रेम करणं म्हणजे आपण स्वतःला प्राधान्य देणं, आपण स्वतःला प्रायोरिटी देणं आणि आपल्या आनंदाची आपणच जबाबदारी घेणं. या सगळ्या गोष्टी आपण नेमकं करायच्या कशा? आपण नेहमी छान नीटनेटकं राहायचं. आपल्याला स्वतःला जर आरशात आपण पाहिलं तर एकदम प्रसन्न वाटायला हवं. आपण आरशात बघून स्वतःची स्तुती करायची, तू किती सुंदर आहेस, तू किती पीसफुल आहेस. आपण आपल्याला जे आवडतं ते करायचं, आपले छंद जोपासायचे, आपल्या स्वतःसाठी वेळ काढायचा. वाचनाची आवड असेल तर वाचन करावं, गार्डनिंगची आवड असेल तर गार्डनिंग करावं. आपण नेहमी मुलांचा व इतरांचा विचार करून स्वतःची आवड निवड विसरूनच जातो. तर कधीतरी आपल्याला स्वतःला जे आवडतं ते पण आपण करून खावं. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आपण स्वतःमध्ये पण झाकून बघितलं पाहिजे. आपण मेडिटेशन करावं, स्वतःला आहे तसं ॲक्सेप्ट करावं. आपल्याला जे वाटतं की आपल्यामध्ये ही कमी आहे तर ती भरून काढण्याचा प्रयत्न करावा. आपण इतरांना माफ करून स्वतःलाही माफ करावं. याने आपला बराचसा मानसिक त्रास कमी होतो. तर आजपासून आपण स्वतःवरही प्रेम करूया, कारण आपण आनंदी राहण्याची जबाबदारी ही आपली आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट्समध्ये मला नक्की सांगा आणि प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.